नववर्षाच्या उंबरठ्यावर. दारात उभं नवं वर्ष, हातात आशेचा दिवा, मागचं वर्ष वळून म्हणतं, शिकवलं जे विसरू नकोस भावा. 31 डिसेंबर वेळेच्या वहीतील शेवटची ओळ, मागच्या हिशोबावर आजच्या प्रश्नचिन्हांचा घोळ. नववर्ष म्हणजे नवा कागद नाही, तोच कागद नवी शाई, जुनी स्वप्न अधिक सचोटीनं लिहिण्याची नवी तयारी. कॅलेंडर बदलतं पण मन बदलतं का खरंच? फक्त वर्ष बदलतं का आपणही बदलतो? प्रश्न मोठाच. 31 डिसेंबर म्हणजे फक्त पार्टी, फटाके, गाणी नाही, तो स्वतःशी प्रामाणिक होण्याचा शांत क्षण जो कोणी पाहत नाही. दृढनिश्चय असा, थांबू नकोस, चालत राहा, दोष कालचा मागे ठेव, दीप उद्याचा हातात घेऊन जा. 31 डिसेंबरला फक्त घड्याळ पाहू नकोस, विचार स्वतःला, मी खरंच बदललोय का? आणि जेव्हा 12चे ठोके वाजतील तेव्हा संकल्प एकच कर, वर्ष बदलू देत बाहेर, आत मात्र माणूस म्हणून मला अधिक सुंदर कर, आत मात्र माणूस म्हणून मला अधिक सुंदर कर. धन्यवाद.